श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सुंदर, आनंददायी आणि सुखमय जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण बोलणार आहोत कोजागिरी पौर्णिमेबद्दल. वर्षातील सर्वात पवित्र, धनप्राप्ती आणि सुख समृद्धी देणारी पौर्णिमा.
यावर
यावर्षीची कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी संपेल. म्हणजेच यावर्षीची पौर्णिमा सोमवारी देवी लक्ष्मीचा आणि भगवान शंकराचा दिवस दोन्ही एकत्र आलेत. यालाच म्हणतात अद्भुत संयोग. या दिवशी चंद्र सोळा कलांनी पूर्ण भरलेला असतो. त्याच्या किरणांमधून अमृतासारखी ऊर्जा पृथ्वीवर उतरते. या ऊर्जेत लक्ष्मी मातेचे दिव्य तेज मिसळलेलं असतं. म्हणूनच या दिवशी चंद्र आणि लक्ष्मी मातेची पूजा अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशीच माता लक्ष्मीचा जन्म झाला. ती समुद्रमंथनातून प्रकट झाली. हातात कमळ, मुखावर हास्य आणि नजरेत दया. देवी म्हण म्हणजेच शुभ्रतेचं, संपत्तीचं आणि सत्वाचं प्रतीक. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री ती प्रत्येक घरात पाहते. को जागरती म्हणजेच कोण जागा आहे. जो भक्त त्या रात्री जागून प्रार्थना करून तिचं नामस्मरण करतो, त्या घरी लक्ष्मी स्थिर राहते.
आता आजच्या व्हिडिओत मी एक तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही सोमवारी कोजागिरीच्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे.
आता सांगते एक प्रभावी उपाय जो या कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी जरूर करायला पाहिजे. चंद्र उगवण्याच्या आधी तुळशीपाशी स्वच्छ जागा करून एका तांब्याच्या ताटात ठेवा. एक चांदीचं एक चांदीचं किंवा तांब्याचं नाणं, थोडं दूध, तूप, साखर, दोन लवंगा आणि थोडं तांदूळ आणि एका बाजूला तुपाचा दिवा लावून ठेवा. त्या दिव्यात लवंग टाका आणि कापूर लावा. मग शांतपणे म्हणा, ओम श्री महालक्ष्मीये नमा, ओम श्री महालक्ष्मीये नमा असे अकरा वेळा म्हणा. मनात कोणताही राग, तणाव किंवा शंका नको. देवी तिथेच येते जिथे शांतता आणि श्रद्धा असते. चंद्र उगवतो त्या ठिक त्या क्षणी तुळशीपाशी उभं राहून प्रार्थना करता करा. आई, माझ्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी नांदो असे म्हणा आणि मनोभावे प्रार्थना करा. हा उपाय केल्यानंतर आयुष्यात काय बदल होतात बरं? हे फक्त विधी नाही, तर तुमचं कर्म, श्रद्धा आणि ऊर्जा बदलणारं साधन आहे. पहिला बदल, घरातील अडथळे दूर होतात. ज्या गोष्टी वर्षानुवर्ष अडकल्या होत्या त्या अचानक पूर्ण होऊ लागतात. दुसरा बदल, मन शांती अनुभव. जिथं तणाव होता तिथं समाधान नांदतं. जिथं चिंता होती तिथं विश्वास जन्म घेतो.
तिसरा बदल, पैशाचा प्रवाह वाढतो. अनपेक्षित मार्गांनी धनलाभ होतो. कोणीतरी जुना देणेकरी परत पैसे देतो. जर काहींना नवीन काम, प्रोजेक्ट, नोकरी मिळते. चौथा बदल, घरात स्थिरता नांदते. कुटुंबात वाद, नाराजी, अस्वस्थता कमी होते. लक्ष्मी स्थिर झाल्यावर घरात सतत आनंदाचा वास मिळतो. पाचवा बदल, मनाची सकारात्मकता वाढते. तुम्हाला जाणवेल की लहान गोष्टीतूनही आनंद मिळू लागतो. देवी तुमचं मन हलकं करते आणि अंतःकरण प्रकाशमान होतं. सहावा बदल, नशीब उजळतं. जे पूर्वी अपयश देत होते ते आता संधी बनवून देतात. एक नवीन तेज, आत्मविश्वास आणि स्थैर्य निर्माण होतं. पुढच्या दिवशी सकाळी या तुळशीपाशी ठेवलेल्या नाण्यांचं काय करायचं बरं? तर सकाळी उठून तुळशीपाशी ठेवलेलं नाणं घ्या, माथ्याला लावा आणि देवीला नमस्कार करा. मग ते नाणं तुमच्या कपाटात, तिजोरीत किंवा पूर्व दिशेला ठेवा. हे नाणं कोजागिरी लक्ष्मीचं नाणं म्हणून ओळखलं जाईल आणि वर्षभर तुमचं आर्थिक रक्षण करेल. या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायला हव्या? तर चला तर पाहूया. त्या रात्री झोपायचं नाही. घरात राग, तंटा, नकारात्मकता बोलणं टाळा. देवघरात दिवा रात्रभर पेटत ठेवा. रिकामी भांडी किंवा कचरा घराबाहेर ठेवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हृदयात कृतज्ञता ठेवा. मी इच्छा व्यक्त करते की ही कोजागिरी पौर्णिमा तुमच्यासाठी नवीन अध्याय ठरो. जिथं अंधार आहे तिथं प्रकाश येऊ दे. जिथं निराशा आहे तिथं आशेचा उदय होऊ दे. जिथं चिंता आहे तिथं लक्ष्मीचं तेज पसरू दे. श्रद्धेने तुळशीपाशी दिवा लावा, कारण त्या दिव्यात तुमचं नशीब झळकणार आहे. आणि मनापासून म्हणा, माता महालक्ष्मी, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदो. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल किंवा तुम्ही हा उपाय करणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा, स्वागत आहे लक्ष्मी मातेचं माझ्या या घरात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या अशाच पवित्र व्हिडिओंची सूचना तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माता. Thank you.